नमस्कार मंडळी, तर तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत संध्याकाळचा स्वयंपाक. तर संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये आपण काय बनवणार आहोत, तर आपण बनवणार आहोत गावरान वांग्याची मसाले भाजी. त्यानंतर आपण इकडे मसाले भात बनवणार आहोत. त्यासाठी सर्व भाज्या वगैरे आपण कापून घेतलेलं आहे. तर इकडे आपण कणिक मळून ठेवलेली आहे. आपण बनवणार आहोत चपाती. तर तुम्ही मसाले वांग्याची भाजी बघणार असाल तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आपण ही वांगी आता छान अशी कापून घेणार आहोत आणि ही छान अशी गावठी वांगी आहे. तर गावठी वांग्याची भाजी आपण आज बनवणार आहोत. तर आपल्या अशा प्रकारे चपात्या आता झालेल्या आहेत. इकडे आपला मसाले भातही शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्या चपात्याही बनवून झालेल्या आहेत. तर आपण बनवणार आहोत आता गावरान वांग्याची भाजी. तर त्यासाठी आपण इकडे कारळ घेतलेले आहेत, इकडे कांदा भाजायला टाकलेला आहे, त्यानंतर इकडे लाल तिखट घेतलेला आहे, त्यानंतर इकडे खोबरं आणि चण्याची डाळ आपण एकदाच भाजून छान अशी ठेवलेली आहे ती 8 दिवसासाठी. तर आपण ती थोडंसं घेतलेलं आहे. तर आता आपण छान असं कारळ त्यामध्ये टाकून भाजून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकणार आहोत. तर आपण हे भाजल्यानंतर मिक्सरवर छान असं बारीक करून घेणार आहोत. तर आपण इकडे कारळ आणि कांदा मिक्सरमध्ये घेतलेला आहे. आपण त्यामध्ये आता लसणाच्या काही पाकळ्या टाकणार आहोत आणि हे छान असं वाटण करून घेणार आहोत. तर इकडे आपण कढईमध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत सर्वात आधी. त्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत. त्यानंतर आपण वांगी टाकणार आहोत. ती अशी धुवायला टाकली होती पाण्यामध्ये, तर ती आपण आता कढईमध्ये टाकून घेणार आहोत. तर ती छान अशी परतून घेणार आहोत तेलावर. तर अशा प्रकारे आपले छान असे परतले गेलेले आहेत वांगे. तर आपण आता त्यामध्ये छान असा लाल मसाला टाकून घेणार आहोत. आपल्याला जेवढं तिखट आवडतं तेवढं. तर ते छान असं तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मग भाजीला तर्री येते.
त्यानंतर आपण कारळाचं छान असं वाटून बनवून घेतलेलं आहे. कांदा, कारळ, लसूण व आपण हे त्यामध्ये खोबरं आणि चण्याच्या डाळीचं मिक्स याच्यामध्ये टाकलेलं आहे, मिक्स बारीक करून. तर आपण हे यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मसाला छान असा परतून घेणार आहोत. तर आपला मसाला छान असा मिक्स झालेला आहे. आपण आता त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि छान अशी पातळ मसाले भाजी वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर आपण आता त्यामध्ये छान अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार नमक टाकणार आहोत. ते छान असं मिक्स करणार आहोत. तर भाजीला आपण कड येऊपर्यंत ठेवणार आहोत. जास्त शिजवायचे नाही वांगे, जास्त शिजवले तर चांगले लागत नाहीत. तर आपण थोडंसं कड येऊपर्यंत ठेवूया भाजी. तर आपली गावरान वांग्याची गावठी भाजी आता तयार झालेली आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. स्वस्त खा, मस्त रहा, घरी बनवा आणि छान राहा. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.